हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घरातील अशी छोटी मोठी कामे करून आपण घर कसं स्वच्छ ठेवू शकतो. चला तर मग व्हिडिओला केली आहे सुरुवात, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर छोटी मोठी कामे म्हणजे की दररोज बेड वगैरे व्यवस्थित करणं, झटकवणं, परत बेडशीट वगैरे व्यवस्थित लावणं, उशा वगैरे इकडं तिकडं होतात तर त्या पण व्यवस्थित ठेवणं. ह्या जरी आपण कामाकडे लक्ष दिलं ना तर घर आपल्याला एकदम म्हणजे निम्यापैकी आवरल्यावानी दिसतं, टापटीप दिसतं. तर हेच बघा आता जे सोफ्यावरचं बेडशीट आहे ना ते कसं बसून बसून मुलं इकडं तिकडं करतात, तर मग ते आपल्याला झटकून त्याच्यावरचा कचरा वगैरे काढून ते व्यवस्थित टाकणं, यानेसुद्धा म्हणजे घर एकदम व्यवस्थित दिसतं. कारण असं नाही की म्हणजे तुम्ही सगळं घर आवरलं, झाडून वगैरे घेतलं, फरशी वगैरे पुसली, पण तरी पण जर सोफ्यावरचं हे बेडशीटच समजा असं अस्तव्यस्त दिसलं तर घर आवरल्यासारखं वाटतच नाही. कारण वरती जर पसारा दिसला तर खाली पण म्हणजे किती आवरा तुम्ही तो राडा असल्यासारखाच दिसतो. त्यामुळे ह्या छोट्या मोठ्या गोष्टीकडं लक्ष देऊन त्या जरी स्वच्छ केल्या तर घरी अगदी म्हणजे त्या जरी अशा टापटीप ठेवण्याचा प्रयत्न केला तरी घरी अर्ध्यापैकी म्हणजे निम्यापैकी स्वच्छ झालेलं दिसतं. मला तरी असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा. चला तर मग माझं हे झालं आहे, आता मी बेड आवरते. आधी आवरला होता तो छोटा बेड होता, आता हा मोठा बेड आवरते. ह्या बेडवर काही जास्त कोणी झोपत नाही, त्यामुळे जास्त काही खराब पण होत नाही, बेडशीट वगैरे जात नाही इकडे तिकडं, फक्त उशा वगैरे. आणि थोडंसं बेडशीट आहे ना असं घड्या वगैरे पडतात बेडशीटला, तर त्या चांगल्या दिसत नाही, म्हणून त्या पण दररोज म्हणजे झटकणं वगैरे ते करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर फायनली माझं सगळं म्हणजे बेडशीट वगैरे सोफा वगैरे सगळं व्यवस्थित असं झालं हे करून. आणि आता मी झाडू मारते सगळीकडं. तर आता छोट्या बेडमध्ये झाडू मारते, नंतर मग हॉल आणि नंतर बेडमध्ये झाडू मारून घेते.
आणि त्याच्यानंतर मी सोफा ते क्लीन करणार आहे, म्हणजे सोफ्याचं फर्निचर किंवा आपला जो आरसा आहे त्या तिथलं फर्निचरही तिथे आहे ना कसं मुलं पावडर वगैरे लावतात तर मग अशी फुकतात मुलं पावडर, त्यामुळे मग ती सगळं इकडं तिकडं उडती, आरशावर पण आणि तिथं खाली पण उडती, तर मग ते पण व्यवस्थित नाही दिसत, त्यामुळे त्याच्यावर पण एक दररोज एक कापड मारावंच लागतं. तर चला मग आता मी आहे ना झाडू मारून घेते सगळीकडं आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत. माझं सगळीकडे झाडू मारून म्हणजे झालं आहे ऑलमोस्ट, किचन पण झालं आहे आणि आता ह्याच बेडमध्ये झाडू मारून राहिलं थोडंसं, ते मारून घेते आणि नंतर मग किचनमधले भांडे वगैरे घासते. तर भांडे पण घासून झालेत माझे इथं आणि किचन पण म्हणजे पुसायचं राहिलं आहे अजून. तर तुम्ही बघू शकता हे वर जे मुलांचे टिफिन येतं ते जर जागच्या जागी असेल तर घर म्हणजे पसारा दिसत नाही घरात. तर आता ते टिफिन मी म्हणजे आज मुलांना शाळेत हाफ डे होता, त्यामुळे काही टिफिन नेला नाही त्यांनी. तर तो जर पसारा आपण जागच्या जागी ठेवला ना तर म्हणजे एवढा राडा दिसत नाही घरात. तर ते जे एक पातेलं होतं ते पण मला लागत नव्हतं, तर ते मी आतमध्ये ठेवून दिलं. आणि आपल्या वापरात ज्या असतात बरण्या वगैरे तर त्या पण आपण जागच्या जागी मिठाची किंवा तेलाची आपली जी छोटीशी डबी असते ती, तर ह्या सगळ्या मसाल्याचा डबा हे सगळं जागच्या जागी ठेवलं ना तर मग आणखीन म्हणजे निम्मं तरी आवरल्यासारखं दिसतं. आणि हे लिंब होते, तुम्ही तर कालच्या व्हिडिओत बघितलं की मी फ्रीज क्लीन केलं होतं, तर फ्रीजमधले जे बॉक्स असतात भाज्या ठेवायचे ते पण क्लीन केले होते. तर मग तेच लिंब बाहेर काढून ठेवले होते मी, तर मग तेच बॉक्समध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि हे एक सोल्युशन तयार केलं आहे मी घरीच, म्हणजे त्यात फक्त डिशवॉश लिक्विड टाकलं आहे आणि अशी एक बॉटल होती छोटी माझ्याकडं माझाची, आणि त्याला फक्त ते स्प्रेचं वरचं लावलं आहे आणि ते लिक्विड फक्त स्प्रे करायचं गॅसवर आणि म्हणजे असं सॉफ्टली आपलं फक्त स्क्रब करून घ्यायचं गॅस आणि मग पाणी टाकून धुतलं की एकदम छान निघतो. तर ते लिक्विड मी कसं तयार केलं आहे, फक्त त्यात फक्त डिशवॉश लिक्विड टाकलं आहे आणि थोडंसं पाणी आणि सोडा टाकला आहे थोडासा, बस एवढंच टाकलं आहे. तर ते मी बनवून ठेवले आहे, म्हणजे असं आपल्याला कधी पण घेता येतं आणि यूज करता येतं. म्हणजे नुसतं डिशवॉश लिक्विडच न वापरता थोडंसं सोडा टाकल्यामुळे आणखीन चकाकी येते गॅसला, त्यामुळे मी थोडंसं सोडा टाकला आहे त्यात. तर चला तर मग इथं माझं म्हणजे गॅस ओटा पण झाला आहे घासून आणि गॅस पण मी क्लीन केला आहे. तर थोडंसं हाताने पाणी काढून घेते मी आणि हा मग आहे ना मी इथंच ठेवते, कारण ज्यावेळेस आपल्याला किचन बेसिंग धुवायचं असेल त्यावेळेस मग कामी पडतो तो. आणि बाथरूममध्ये आहेत दोन दोन मग, त्यामुळे तो एक्स्ट्राचा मग मी इथंच ठेवलेला आहे. आणि हे जे आपले बेसिनचे नळ आहेत ना, म्हणजे बेसिनचेच नाही दुसरे कोणतेही जे नळ आहेत ना ते पण या एकदम छान निघतात ह्या सोल्युशननी. तर तसं म्हणजे असं काही नाही की इथंच वापरायचं ते सोल्युशन बेसिंगमध्येच, बेसिंगच्या नळाला वगैरे बाथरूमच्या त्या नळाला पण यूज करू शकतो. तर हे नळ पण स्वच्छ दिसणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यावर जर थोडेसे असे शिंतोडे वगैरे उडलेले दिसले ना तर ते चांगलं नाही दिसत, आपल्यालासुद्धा मनाला फ्रेश नाही वाटत. तर ते नळ बी मी डेलीचे क्लीन करत असते.
आणि इथं माझं गॅस वाटा वगैरे सगळं धुवून झालं आहे. मी आता वायपरने पाणी काढून घेते जरा. म्हणजे थोडंसं वायपर असलं, छोटं वायपर असलं ना पाणी काढायला, तर मग अगदी सोपं जातं किचन पुसायला पण. जेवढं पाणी राहत नाही किचनवर, मग इतक्यात पुसून पण होतं आपलं. तर माझं किचन पण पुसून झालं आहे. आणि हे ज्या किचन ट्रॉली आहेत ना, त्या पण मी दररोज पुसत असते. कारण म्हणतात ना, लगे हात, काहीतरी म्हण आहे ना ती, लगे हात कर डालो, त्या म्हणीचा मी इथे वापर करते. आणि लगेच म्हणजे त्या किचन ट्रॉल्या पण लगेच किचन पुसलं की लगेच थोडंसं त्याच्यावर पण कापड मारून घेते. कारण किती नाही म्हटलं तरी पीठ वगैरे पडतंच त्याच्यावर चपात्या वगैरे करताना. आणि आपण किचनवर दुसरं बी काही करत असू तर ते पण आपले खराब हात लागतंच ट्रॉलीला, ग्लास वगैरे घ्यायला किंवा आपल्याला काही पाहिजे नसेल ट्रॉलीमधून घ्यायला तर. तर माझ्या इथं किचन भांडे वगैरे सगळं झालं आहे. आणि आता मी जो आपला टेबल असतो ना सोफ्यासमोरचा, तर तुम्हाला मी पहिले पण सांगितलेलं आहे की हा टेबल मी आहे ना मी इथं पुढं नाही ठेवत, कारण मुलांना आहे ना जाता येता लागतो गुडघ्याला त्याला. मुलं काही अजून लहान आहेत, ते व्यवस्थित चलत नाही, त्यामुळे मी असं एका साईडला ठेवला आहे. तर मी सोफा वगैरे सगळा एका नॅपकिनने पुसून घेतला, म्हणजे त्याच्यावर पण धूळ पडतील आहे, धूळ साचतील आहे, तर तीच धूळ मग दिसत ती त्याच्यावर, त्याच्यामुळे मग ते दररोज क्लीन करणे. आणि इथं कसं ह्या आरशासमोर आहे ना मुलं पावडर वगैरे लावतात, तर अशी खाली पडते, तर मग ते पण चांगलं नाही दिसत. चला तर मग मी आता लगेच लादी पुसायला घेते. माझं झालं आहे बाकीचं सगळं. एवढे सगळे जर तुम्ही दररोज कामं केले ना, म्हणजे आपलं जे मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवले ते, तर आपलं घर आहे ना हे निम्म्यापेक्षा अगदी स्वच्छ दिसून जातं. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर मला कमेंट करून पण सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.